मध्ये पालकमंत्री बाबत रस्सीखेच ब- बघायला पाहायला मिळते. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आता अं, बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं किंवा अजित पवारांनी बीडचं पालकत्व घ्यावं अशी मागणी आता तुमचेच खासदार बजरंगअप्पा सोनवणे यांनी केली आहे.
खरं तर बीड आणि परभणीची जी घटना झाली त्या घटना महाराष्ट्राच्या मीडिया आणि बजरंग अप्पा सोनवणे आणि आमच्या सहकारी फौजिया खान यांनी सगळ्यांनी पहिल्यांदा मांडल्या आणि मी सगळ्या मीडियाचे जाहीर आभार मानते की तुम्हीही त्याचा अतिशय फॉलोअप ठेवला, नाही तर ह्या कदाचित ही आणखीन एक घटना स्थानिक लोकांच्यामुळे कदाचित बाहेर आलीच नसती. पण ही अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी आणि जो कोणी असेल, मला असं वाटतं कुठलाही पक्ष त्याच्यात किंवा राजकारण येऊ नये. कारण मी एक गोष्ट बीडच्या सगळ्याच नेत्यांमध्ये यावेळेस पाहिलेली आहे जी एक आशादायक आहे, ती म्हणजे ज- बजरंग आप्पा त्याच्याबद्दल बोललेले आहेत, त्याचबरोबर सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, अमो आपलं रोहित पवार असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, नमिता मुंद्रा असतील, हे सगळे वेगळ्या पक्षांमध्ये काम करतात, पण ह्या घटनेबद्दल सगळे सातत्याने बोलत आहेत. त्यामुळे कधीतरी महाराष्ट्रात राजकारण बाजूला ठेवून एक महत्त्वाच्या प्रश्नावर सगळे लढतायत. माझा म्हणजे माझी अपेक्षा आहे की एवढा मोठा मॅन्डेट ह्या सरकारला दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून माझ्या अपेक्षा आहेत की बीड आणि परभणीला या दोन्ही केसेसमध्ये ते न्याय देतील.